बेलापूर विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार गणेश नाईक यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं दिसतंय. गणेश नाईक हे अगदी पहिल्या दिवसापासूनच घरोघरी जाऊन प्रचार करतायत. बेलापूर विधानसभा हा ग्रामीण, शहरी आणि झोपडपट्टी भाग मिळून बनलेला मतदारसंघ आहे. दगडखाणी आणि झोपडपट्टी विभागात मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मतदार आहेत. गणेश नाईक यांनी याच झोपडपट्टी आणि दगडखाणी भागात आज मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केलाय. तुर्भे, नेरूळ, एमआयडीसी भागातील शिवाजीनगर, गांधीनगर, बोन्साई, शिरवणे हा भाग त्यांनी पिंजून काढलाय. अगदी सकाळीच ते मतदारांच्या भेटीला पोहोचले आणि त्यांनी मतदारांशी संवादही साधलाय. मतदारांकडून त्यांचं उत्साहामध्ये स्वागत करण्यात आलंय. गणेश नाईक यांच्या डोअर टू डोअर प्रचाराला प्रचंड गर्दी पाहायला मिळते. गणेश नाईक यांनी मंत्री असल्यापासून संपूर्ण नवी मुंबईचा विकास केल्याचा दावा केलाय. जिंकून आल्यानंतर आपण झोपडपट्टी भागातील समस्या सोडवण्यावर अधिक भर देणार असं त्यांनी म्हटलं आहे.
मध्ये दोन हजारपर्यंत म्हणजे एक जानेवारी दोन हजारपर्यंत ज्या लोकांच्याकडे पुरावे आहेत त्या सर्व लोकांना फुकट घरं मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. आपल्याला कल्पना आहे की सिडकोने बांधलेल्या धोकादायक इमारतीचा अडीच एफ एस आय झालेला आहे, फक्त जी आर निघण्याचं बाकी आहे. आपण पेपरला वाचला असेल, मुख्यमंत्र्यांकडून ऐकलं असेल. तशाच प्रकारे गावच्या लोकांनी बांधलेली गरजेपोटी घरं, दुकानं बिकानं त्यांना संरक्षण देण्याचं काम शासनाने केलेलं आहे. आणि आता हा झोपडपट्टी भागातल्या लोकांना एस आर एच्या माध्यमातून टोटल त्या दिघ्यापासून तर इकडे कोकण भवनच्या खिंडीपर्यंत पन्नास हजार झोपड्या आहेत, त्याच्यामध्ये तीन लाख लोक राहतात. त्या लोकांना सुद्धा गोरगरिबांना फुकटची घरं टावरमध्ये मिळावी अशी जी माझी इच्छा होती ती पूर्ण होण्यासाठी आता जास्त वेळ राहिलेला नाही.